जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरा ओवी क्रमांक तीनशे दहा या ओवीचा थोडक्यात मथितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: ऐसा मने देहे वाचा सर्व संन्यासु दंडाचा, जाहला ठाई जयाचा देखशील. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. ज्याने तन मन धनाने हिंसेचा त्याग केला आहे तोच पुरुष खऱ्या अर्थाने ज्ञानाचे वसतिस्थान आहे असे समजावे. थोडक्यात सांगायचे झाले तर कोणतीही वृत्ती प्रथमतः मनामध्ये येते आणि तीच दृष्टी, वाचा आणि हातांकडे परावर्तित होते. एखादी गोष्ट जर मनात आलीच नाही तर ती कधीही वाचेने बोलून दाखवली जात नाही. थोडक्यात सांगायचे झाले तर जमिनीमध्ये बीज टाकल्यानंतरच त्यास अंकुर फुटतो. त्याचप्रमाणे एखादी गोष्ट मनामध्ये आल्यानंतरच ती आचरणात येते. थोडक्यात सांगायचे झाले तर हे मनच इंद्रियांकडून सर्व कार्य करून घेते आणि म्हणूनच या मनाला तन मन धनाने ज्याने हिंसेचा त्याग केला आहे तोच पुरुष खऱ्या अर्थाने ज्ञानाचे वसतिस्थान समजावे. जय जय रामकृष्ण हरी.